गावोगावी जाऊन झोपडी बांधून राहणारी आमची जात. आमच्या जातीला ज्या गावात भेटेल त्या गावात राहावं लागायचं. असं स्वतःचं घर हे कधीच तयार झालं नाही. आम्हाला पंधरा दिवसाला एक गावातून दुसऱ्या गावात जा जात होतो. आमच्या शिक्षणाची सुद्धा खूपच फरफट चालू होती. मी माझ्या आईला एके दिवशी म्हणालो, आई मला शिक्षण करायचं आहे. तेव्हा माझी आई म्हणाली, आपले एका ठिकाणी कुठे आहे गाव, कुठे आहे घर नाही, तू शिक्षण कसा करणार? गावोगावी जाऊन लोखंडाची कामं करायची असा माझ्या वडिलांचा व्यवसाय होता. त्या काळामध्ये कधीच कोणाला पैसे देत नव्हते. धान्याचा व्यवहार केला जायचा. दोन घास सुखाने भेटेल याचाच माझे वडील नेहमी प्रयत्न करत असायचे. माझ्या आईचे नाव शकू. एकूण सहा भावंड होतो, दोन बहिणी आणि चार भाऊ. माझे आई वडील दिवसभर लोखंडाच्या गावोगावी जाऊन कामं करायचे. कोयता, पहार, कुऱ्हाडी असे तयार करायचे. जसं पावसाळा जवळ यायचा तशी कामं वाढत जायची. जसा पाऊस संपल्यानंतर आमची कामं लगेचच सुरुवात व्हायची. असं आमचं कोणतंच एक गाव नव्हतं. संपल्यानंतर आमची कामं लगेचच सुरू व्हायची. असं आमचं कोणतंच एक गाव नव्हतं. तरी माझ्या मामाच्या गावाला राहून आमचे चार महिने काढत होतो. तिथली सगळी मुलं शाळेत जायची. सगळ्यांना लिहिता वाचता यायचं. तेव्हा मी जरा छोटासाच होतो, पण माझी बाकीची भावंडं त्याच्यापेक्षाही लहान होती. मी सगळ्यात मोठा असल्यामुळे मला सगळीच जबाबदारी माझ्यावरती असायची. दिवसभर माझे आईवडील हे लोखंडाची कामं करायची आणि मी माझ्या लहान्या बहिणीला सांभाळायचो. तशी माझ्या पाठची बहीण ही जरा समजदारच होती. ती त्यांना खाऊ पिऊ घालायचं, त्यांना आंघोळ घालायची. मी त्यांच्यावरती ध्यान ठेवायचं. नको असलेली कामं आम्ही करायचो. काही लाकडं आणून द्यायची असेल तर मी जाणार, पाणी आणायला असेल तर मी जाणार. कारण एकट्या मुलाला कुठे पाठवणार? तेवढा मी काय मोठा नव्हतो, तरी पण आमच्या घरामध्ये माझ्या वडिलांनंतरून मीच मोठा होतो. मला समज येऊ लागली होती. शेजारच्या गावामध्ये शाळेच्या शेजारी कधी कधी आम्हाला राहायला गावकरी द्यायचे. त्या शाळेतल्या मुलांबरोबर माझी चांगलीच मैत्री झाली होती. ते म्हणत होते, तुला शाळेत जायला जात नाही का? तुला शिकायला आवडत नाही का? असे बरेचसे प्रश्न मला ते विचारायचे. माझा जरा स्वभाव हा गोंधळलेलाच असायचा. मी त्यांना एकदा बोलता बोलता बोलूनच गेलो, अरे मला पण शिकायला आवडतं, पण माझे वडील मला पाठवतच नाही. माझे वडील नेहमी मला मुलं घ्यायला आणि माझ्या भावांना सांभाळायला लावतात. लाकडं गोळा करायला लागतात आणि गाढवांच्या अंगावरती मातीच्या गोण्या भरून द्यावे लागतात. अशी बरीचशी कामं मी करत असतो. वारुळाची माती शोधायचं असते. प्रत्येक गावाला जाऊन ती शोधण्याचं, मग मी तिथे जाऊन काम सुरू करायचं. वारुळाच्या मातीमुळं आमची बरीचशी कामं सोपी होतात. ती भाजावी लागते. तिच्यामध्ये भरपूर असे काही लोखंडाच्या वस्तू माझे बाबा बनवून देतात. त्याच्यापासून ते हत्यारं तयार करतात.
तांब्याची भांडीसुद्धा बनवायचो. पितळांची भांडीसुद्धा, तांब्याची पितळाची भांडीसुद्धा बनवायचो. पण आता ते बंद केलं आहे, कारण त्याच्यासाठी खूप मेहनत लागते. आता माझे बाबा फक्त लोखंडाचीच कामं करतात. आता त्यांचीसुद्धा हातपाय दुखतात. माझी आई दिवसभर हापसा मारत असते. हापसा मारून झाल्यानंतर ती आमच्यासाठी जेवण बनवते. तीही खूप थकली जाते. आणि पुन्हा लाकडंसुद्धा गोळा करायला माझी बहीण आणि मी जातो. संध्याकाळी लाकडं गोळा करून जर नाही आणली तर जेवण कसं बनवणार? एक टायमाला खाल्ल्यानंतर दुसऱ्या टायमाची भ्रांत पडलेली असते. आता माझ्या मित्रांबरोबर मी सगळं काही शेअर केलं. माझा मित्र हा पाटलाचा मुलगा होता. तेव्हा त्याने सगळे त्याच्या वडिलांना सांगितलं. त्याचे वडील म्हणाले, तुझ्या मित्राला जर शाळेत जायचं असेल तर मी जाऊ देतो. जोपर्यंत तो इथे आहे तोपर्यंत त्याला शाळेत जाऊ दे. मी खूपच हट्ट केला होता. तेव्हा माझे वडील म्हणाले, ठीक आहे, तुला आवड आहे ना तुझं, पण दुसऱ्या गावाला गेल्यानंतर कसं काय तू शाळेत जाणार? तिथे शाळा आहे की नाही ते पण आपल्याला माहिती नाही. आता मी पंधरा दिवसाची शाळेमध्ये जाऊ लागलो होतो. रोज सकाळी स्वच्छ धुतलेले कपडे घालत होतो. डोक्याला तेल लावून पिशवीमध्ये पाटी आणि एक वही घेतली होती. तसं काही मी मोठा रुबाबदार आणि इज्जतदार घरातला माणूस वाटत होतो. असो लाखो करोडो लोक माझ्यासमोर आता बारीक वाटू लागले होते. कारण तो माझा रुबाब वेगळाच आणि मजेदार वाटत होता. मला माझ्या बहिणीसमोर रुबाब दाखवायला तर एवढा आनंद होत होता की तो बस रे बस, तो मी शब्दामध्ये सुद्धा सांगू शकत नव्हतो. कारण घरातल्या आमच्या जातीमधला पहिला मुलगा शाळेमध्ये पहिल्यांदाच गेला होता आणि वडिलांचंसुद्धा कधी शिक्षण झालं नाही. माझी आईसुद्धा कधीच शिकली नव्हती. माझा आजोबासुद्धा शिकले नव्हते. पहिल्या दिवशी गेलो तेव्हापासून मी बसायचं कसं, उठायचं कसं, ह्या सगळ्या काही गोष्टी शिकत होतो. पण ह्या गोष्टी शिकल्यासुद्धा आता मला शिक्षणाची ओढ लागलू लागली होती. दुसऱ्या गावाला जाण्याची वेळ आली होती. गावातल्या मित्रांना सोडवत नव्हतं. हृदय माझं दाटून आलं होतं. असं वाटत होतं ह्यांना सोडून कुठेच जायचं नाही. पण काय करणार, शेवटी पोटापाण्याचा प्रश्न. पापी पोट तो भरण्यासाठी माणसाला काही ना काही उद्योग करावाच लागतो. माणसाला चांगला घडवणारासुद्धा पोटच असतो आणि ग खराब करणारासुद्धा ते पोटच असतं. माझा बाप म्हणू लागला होता, अरे पोरा, जरा कामधंद्यात लक्ष दे, काय नुसती शाळा शाळा करतोय. माझ्या वडिलांना तोपर्यंत शाळेचं काहीच मोल माहिती नव्हतं.
पाटलाचा पोरगासुद्धा मला म्हणाला, तुला इथे राहायचं असेल तर राहा, आमची पाठची पडी तुझ्या आईबापांना राहायला देऊ. पण पाठच्या पडीमध्ये राहून वर्षभराचं खाणं कसं काय माझा बाप गोळा करेल? माझा विचार करू लागलो होतो. मी एक विचार केला, जाऊ दे, पंधरा दिवस आनंद घेतला आहे तो मी आयुष्यभर जपून ठेवेल आणि असाच अभ्यास करत राहील. सगळ्या मुलांमध्ये मी हुशार झालो होतो. सगळं काही शिकलं होतं, समजलं होतं. पण म्हणतात ना, ज्याला आवड असते त्याला वेळ नसतो आणि ज्याला वेळ असते त्याला आवड नसते. अशीच काही माझीसुद्धा परिस्थिती झाली होती. काही गावामध्ये तर शिकायला देतसुद्धा नव्हते. काही गावांमध्ये बसून देतसुद्धा नव्हते. माझे वडील आता मला ओरडू लागले होते. म्हणाले, येडा का खुळा झालाय गड्या, तू काय नुसता शिक्षण शिक्षण करतोय. दनादन आपलं लोखंड घणाने जोडायचं, घाम काढायचा, पैसे कमवायचे, एवढंच माझ्या वडिलांना माहिती होतं. कारण त्यांना शिक्षणाची किती ताकद आहे हे अजूनही समजलंच नव्हतं. मला ती समजावून दाखवण्या दाखवायचं होतं की एका गावामध्ये मी गेलो आणि तिथे नुसतंच पळायची शर्यत लावली होती. मी जाऊन तिथे फक्त दोनच दिवस झाले होते. मी तिथे नावनोंदणी केली, कारण मला माहिती होतं मी पहिलाच नंबर येणार. तसं माझं रनिंग खूपच छान होतं. पहिला नंबर आल्यानंतर मला तिथे बक्षीस दिलं, सत्कार केला. सगळेजण मला हुशार हुशार म्हणून माझ्याकडे बघू लागले. पहिल्या नंबरला मी उभा होतो ते बघितल्यानंतर माझ्या बापाला जरा आनंद झाला. माझ्या बापाने हे सगळं बघितल्यानंतर त्याच्या डोळ्यात पाणी आलं. आयुष्यात पहिल्यांदा कोणाला तरी पहिल्या नंबरवरती उभा राहून त्याच्यासाठी कोणीतरी टाळ्या वाजवते हे पहिल्या पाहिल्यानंतर माझ्या बापाचे कान हे जरा तृप्त झाले. आनंदाच्या आसवाने माझ्या बापाच्या आणि आईच्या डोळ्यामधून खळाखळा पाणी वाहत होते. त्यांना खूप आनंद होत होता. मी शिकून खूप मोठा झालो तर माझ्या वडिलांना काही किती खुशी भेटेल ह्या गोष्टीचा मी विचार केला आणि पुढे जाऊन मी शिकत राहिलो. मोठा I P S officer बनलो. I P S बनल्यानंतर माझ्या आईवडिलांचं सगळे स्वप्न मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आणि आता माझ्या आईसाठी आणि वडिलांसाठी मी खास जागा घेऊन त्यांना त्यांचं दुकान टाकून दिलं आहे, तेही शहरामध्ये. माझी आई एकदम राणीसारखी राहते. बाप आता भांडी फक्त विकतो, कुऱ्हाड फार सगळं काही दुकानात ठेवतो. पण आता आम्ही लोहाराचं काम अजिबात करत नाही. आता सगळं बंद केलं आहे. बापामध्ये ताकद नाही, पण तो गल्ल्यावरती जाऊन बसतो आणि दिवसभर काम करतो. म्हणूनच माझ्या आईवडिलांच्या स्वप्नांसाठी रस्त्यावरती झोपडी बांधून राहणाऱ्या मुलाने त्यांचे स्वप्न पूर्ण केले. हे मी तुम्हाला शब्दातसुद्धा सांगू शकत नाही की त्यांचा तो आनंद बघितल्यानंतर मला जे सुख भेटले ते बोलण्यासारखे नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला ही काल्पनिक गोष्ट आहे आणि हिचा कोणाशीही काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी क्रियांश रिअल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. काही चुकलं असेल तर माफ करा, कारण भरपूर काही स्पेलिंग मिस्टेक होतात, त्याच्यामुळे क्षमासुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. Bye bye. See you tomorrow.